solapur आणि ज्येष्ठ नागरिक संघटना जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला आलेली होती. या निमित्ताने सांगावं असं वाटतं की
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर्व कालच्या जर मुलाखती प्रेसच्या बघितल्या, तुमच्या माध्यमातून वाचल्या, तर सोलापूरच्या शहरातले तिन्ही आमदार, आपले खासदार यांचा सुद्धा जर त्याला विरोध असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही चळवळ उभा केल्यावर डीजे बंदी नक्की होईल. पण मला असं वाटतंय की राजकीय लोकांनी ज्या मंडळांनी डीजे लावणार आहे त्यांच्या पूजेला जर नाही गेलं असं जर ठरवलं तर मला असं वाटतं की त्यातनं एक आणखीन पुढचं पाऊल त्यांच्या माध्यमातून झालं तर नेतृत्वाचा ऐकणारा कार्यकर्ता असतो, त्यामुळे नेतृत्व जर येत नाही म्हणलं की कार्यकर्ता तो डीजे लावणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की तो एक तिन्ही आमदार आणि खासदारांनी संकल्प करावा अशी माझी इच्छा आहे.
आज आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या डीजे मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत. त्यांच्या सोबतीला तरुणाई देखील सोलापुरातली सजग सोलापूरकर मंचच्या नावाखाली चार हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून सोलापुरात डीजे बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. बाकी डीजेचे जे काही धोके आहेत, दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेलेच आहेत, परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत सोलापूरची तरुणाई गप्प बसणार नाही, एवढं मात्र मी या ठिकाणी निक्षून सांगतो.
आगामी काळात गणेशोत्सव आहे, तर त्यासाठी काय आव्हान?
गणेशोत्सवात शक्यतो डीजे नसतोच, पारंपरिक वाद्यांचा वापर होतो. तरीही मध्यवर्ती मंडळांशी माझं बोलणं झालेलं आहे. त्या मंडळाचे जे घुले आहेत व्यवस्थापक, ते सांगितले होते की आम्ही स्वतः पत्र देणार आहे की डीजे बंदीसाठी सोलापूरकरांनी प्रयत्नशील राहावं आणि डीजे बंदीसाठी जो गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे तो सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.